लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुका म्हणजे टोमॅटोसाठी फेमस आहे. या ठिकाणी जवळपास मागच्या वर्षी 4,500 एकरवरती टोमॅटो लागवड झाली होती आणि यावर्षी आतापर्यंत जवळपास 2,000 ते 2,500 एकरवरती टोमॅटो लागवड झालेली आहे. आणि वेगवेगळ्या व्हरायटी या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्यापैकी एक म्हणजे विरांग आहे, 2174 आहे आणि शाहो बाहो त्या वेगळ्या पद्धतीने लागवड करतात. परंतु आज रोजी या ठिकाणी 2174 सुद्धा आहे आणि विरांग सुद्धा व्हरायटी लागवड करण्यात येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी मी नाशिकला राहतो आणि त्या ठिकाणावरून या ठिकाणी येऊन आज व्हिडिओ घेण्यामागचं कारण हेच आहे की प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट पोहोचले गेले पाहिजे आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने रिझल्ट कशा पद्धतीने मिळत आहे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मित्रांनो नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, आपण लातूर जिल्ह्यातील चाकूर या तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी न चालणारा असा युनिक कॉम्बिनेशन, अद्भुत, अविश्वसनीय आणि अकल्पनीय, मी वारंवार सांगत असतो की कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्र न चालणारा असा कॉम्बिनेशन इंडियन ॲग्रोकेम या इंडस्ट्रीजने आणलेला आहे, जे की कॅल्शियम फॉस्फरस एकत्र दिल्यानंतर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने रिझल्ट येत आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करतो आहे. आज ज्या ठिकाणी आलेलो आहे या ठिकाणी प्रोडक्ट उपलब्ध नसताना सुद्धा शेतकऱ्याने दूर ठिकाणावरून बोलून या ठिकाणी आपल्या प्लॉटला वापरलेला आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. प्रत्यक्षात त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहे की त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपला परिचय शेतकऱ्यांना द्यायचा आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने पीके मोर आणि इनोवाकॅल वापरलात, व्हरायटी कुठली आहे, किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कितव्या दिवशी वापरलेला आहे, अशा संबंधित तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे.
मी बालाजी यशवंत मुंडे, राहणार लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. ही आपला 2174चा प्लॉट आहे. मी असंच एके दिवशी युट्यूबवर सर्च करीत बसल्यावर तुमचा पीके मोर आणि इनोवाकॅलचा मला हे व्हिडिओ सापडला.
बरोबर.
मग त्यानंतर आपण विचार केला की बा आपल्याकडे एक प्लॉट 2174 आहे, फुलावरची सेटिंग होती.
बरोबर.
त्या टायमाला आपण याचा एक वापर एक हात पहिला घेतला, नंतर 10 दिवसानंतर एक हात घेतला, असे 2 हात घेतलेले आहेत.
हो. बरोबर.
तरी बी एवढ्या पावसाच्या ह्याच्यामध्ये तरी बी मालाची सेटिंग वगैरे चांगली अशी दिसू लागली.
तुम्हाला हे कधी जाणवलं की खरंच या प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे?
रिझल्ट आला आता आम्हाला इतरांचे प्लॉट बघण्यामधून थोडंसं वाटलं आम्हाला की बाबा एवढ्या पाण्यामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये बी आपल्या प्लॉटला माल बऱ्यापैकी आहे.
हो.
ही वापरला आपण 200 लिटरच्या पाण्यासाठी 250 ml ही इनोवाकॅल आपण वापरलं आणि पीके मोर 500 ग्राम अशा पद्धतीनं हे 200 लिटरमध्ये घालून आपण या प्लॉटला 200 लिटर पाणी फवारलं. अशा वेळेस दोन वेळेस हात घेतलेले आहेत आतापर्यंत. तरी आम्हाला ही प्रोडक्ट वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे आम्हाला थोडाफार वेळ झालेला आहे. आणि तरी बी आपण इकडून तिकडून मागं लागून तुमच्याशी जाधव सराशी संपर्क करून ही प्रोडक्ट आपण मागून घेतलं आणि दोन फवारण्या केल्या. फवारण्या केल्यामुळे आपल्याला अतिसुंदर रिझल्ट देखील आलेला आहे. इतराच्या प्लॉटच्या तुलनेमध्ये म्हणलं तर मालाची सेटिंग वगैरे भरपूर आहे, फुलगळ कमी आहे आणि एकदम उत्तम सेटिंग आहे.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी काकांना रिझल्ट आलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.